म्या म्हटलं वावरातच गेली का?
नाही, आज गेलीच नाही. म्हटलं आज पूजापाती हे ते गणपतीचं, तर आज गेलीच नाही. तसं हो काही नव्हता आला म्हणा. हो का आला असता तर गेलीच असती म्हणा, काले मी घर राहिली असती. <laughs>
हो ना, ganpati बसला का? आमच्या घरचा बसला बाई.
हो बसवला ना मग आज बसवला का हो, येतात चालू राहिले का? हा काय किसना हिंडून राहिला का रे? किसना आणला नाही का ganpati? काय काकू
माहित कोण तोंड उतरून राहिलं काल लोक तुला उड्या मारस.
काय झालं म्हटलं, ganpati आणला नाही का? काकू आमचं काही मेळच नाही लागून राहिला. आम्हाला काही कोणी वर्गणी नाही देऊन राहिलं, जास्त काही नाही. 51 रुपये, 21 रुपये, 31 रुपये अशा बाया वर्गणी देऊन राहिल्या. सांगा कसं काय होणार आहे ganpati आणायले? त्या सुखदेव काकाला म्हटलं तुमच्या ऑटो आणतो बा गाडी, तर नाही म्हणते. राजू काकाले म्हटलं तर ते म्हणत मला संध्याकाळी लय उशीर होते. आम्हाला आता कोणी ganpati आणून नाही देऊन राहिला आणि लगे आमच्याजवळ काहीच नाही.
होय माय, मग काही करता रे, काही बसवता? हा? बसवा लागत होता ना. आता का दुपारून बसवता का? आता संध्याकाळचा बसवा मग. काय आणायचं मिळ नाही का ganpati? मग मूर्ती आणली नाही का अजून?
नाही काकू, काहीच नाही. आम्हाला कोणी आणूनही देऊन राहिलं नाही आणि आमच्याजवळ काहीच नाही, सामानच काही नाही. आम्ही उलसं कसं तरी इटा नेल्या त्या तुकाराम काकाच्या घरच्या चोरून, पण त्या ती काहीच नाही. काय बा, माय लेकरं हरिकले होते वा.
बरं जाऊ दे. हे पाय, तुमच्याजवळ काय काय नाही, वर्गणी झाली नाही, कोण काहीच दिलं नाही का तुम्हाला? का रे माघरून तर नेले ना तुम्ही पैसे आणि डबल नाही की त्याला मागले? डबल तर त्यांनी 101 दिला ना तुम्हाला, मी तुम्हाला 501 दिला. हा कुठे गेले पैसे?
काकू 2500 झाले, समध्या गावाला दिलेच नाही. तुम्ही दिले, बाकीचं कोणच नाही दिलं. या इमली काकूने 51 रुपये दिले का हो इमली काकू?
बरं ह्या पाय, गणपतीच्या दिव्याचं तेल मी देतो. हा 10 दिवस जेवढं तेल जाईन ना तेवढं माघरचं देतो. हा
आणि किसना गणपतीच्या तुमच्या ते गणपतीच्या 10 दिवसाचा नैवेद्य आणि मोदक माघरून देतो. <laughs> काकू मग मग दिव्याचं काम झालं समजा. काकू वाटाही दे जा बरं आणि दिवाही दे जा. आमचा जो दिवाच नाही, आम्ही मग दिवा लावू कायच्या? वाटा बी दे जा.
<laughs> बरं समजत देतो.
इमली काकू यादीनं देत जा ना, तर आमचा ganpati उपाशीच राहत जाईन. काही बी देत जा, एक परी भाजी पोळी दिलं चालते. हा तसं आम्ही ठरवतो आपापल्या घरचं जे आहे ते घेऊन या, पण तू मदत करून देशील तर फारच चांगलं. काकू मग गुलालाले बोलचे पैसे द्या ना, आम्ही गुलाल बी आणतो.
अरे गुलाल आणणार आहे त्याच्या पहिले ganpati आण. गणपतीचा आणायचा तुमचा मेळ नाही. हा
काकू आमच्या संग कोणीच येऊन नाही राहिलं. माय बाबा म्हणतात एकटं जायचं नाही, लय गर्दी आहे, लहान लहान लेकरं जात नसतात आणि मोठा माणूस कोणीच येत नाही आमच्या संग. समजे म्हणतात हसतात आम्हाला, काय बे लेकरं हो काही खेळणं करता का, सोपं आहे का, काही करता, जावा घरी, घरच्या गणपतीची आरती करा असं म्हणतात.
<laughs> अरे तुम्ही उली उली आणा म्हणून लोकांना वाटते काय करते नी. बरं चला इमले, झाला का तो घरचा धंदा पाणी? चल ना घेऊन येऊ ganpati. लेकरं एवढ्या हरिकले आ, सार्वजनिक ganpati बसला येत आहेत की कसं दन दन होते. आ चल, नाहीतरी लेकरं हरकेलाय तर आणू ना आपण मूर्ती. काय होऊन राहिलं देवासाठी जर पैसा हात मोकळा केला तर. हा 10 रुपये देशील तर 1000 रुपये वापस येतात. देवाच्याच कामात देऊन राहिलो आपण, आपण कुठे खर्च करून राहिलो. आ हे लेकराजवळ आहेत म्हणते 2500 वर्गणीची काय जमा केली अजून सरीत आले म्हणतो. आ मीना आपण सगळ्या मिळून बसू ना हो. आ पोट्टे आहेतच आपल्याला हाताशी. आ
हा? हो काकू, तुम्हीच आमच्या मंडळाचे अध्यक्ष व्हा. तुम्हीच आमच्या मंडळात या.
तो मंडळाचा अध्यक्ष तूच राह, आम्हाला काही अध्यक्ष व्हायची गरज नाही. <laughs> जा बाकीचे लेकराला आण बोलावून. चाललं म्हटलं इरमुसलं तोंड करून. आ चल जाय सगळ्याला बोलावून आण म्हणा, शांता काकून बोलावलं म्हणा.
हा? हो हो काकू, तू किती चांगली आहेस काकू. तुझ्या मनातल्या सगळ्या इच्छा ganpati बाप्पा पुऱ्या करील. <laughs> ganpati बाप्पा मोरया, आमचा ganpati बसते. अपट्टू, चला चला, शांता काकू, इमली काकू हे सगळ्या जणी आपल्याला मदत करतात. चला, आपला ganpati आणायला जायला लागते.
<laughs> काय हरिकाला पाय त्याले. बरं चला मग चालते चला. आव हो चल, लेकरं बिचारे हिरमुसले, ते मोठे लेकरं द्यायचं बरोबर करतात, या लहान लहान यायले कोण थारा देते मग. <laughs> चला आपणच बसू. चल मग मी येतो घरून पाकिट घेऊन, सांगून येतो माघारी.
हो चला मग काकू, चला ना चला ना, आले ना आम्ही सगळेजण.
अरे बापा मला घरून तर येऊ दे, का तुला तू चालतं काय? आ? <laughs> जाय त्या मीना काकूले बोलाव, सरिता काकूले बोलाव, शांता काकून बोलावलं म्हणा, ganpati आणायला जा लागते म्हणा. अरे हो तुकाराम म्हटलं भाऊ गाडी आहे का? काही नाही, ganpatiची मूर्ती आणायला लागते. हो चालते, 200 रुपये देईन भाडं, उभार नाही देत तुम्हाला, पुरो की ना पुरो. हा <laughs> काही करू नाही वहिनी. चला ganpati बसून राहिले का? अरे तुमचा होय का?
हो आणि का काका, आम्ही म्हटलं तर आम्हाला नाही म्हणा, आणि आता लगे शांता काकून म्हटलं तर लगे भातच म्हणता. काका भाडं नका घेऊ, आमच्याजवळ पैसेच नाही, आमची लई मोठी वर्गणी जमा नाही झाली. भाड्याच्या बदल्यात आमच्या भंडाऱ्यात जेवायला ये जा आणि रोज आरतीला येत जा. मोदक आहेत मोदक, इमली काकू रोज मोदक करून देते, तुम्हाला मोदक भेटत जाईल. हा भाडं नका घेऊ.
<laughs> बरं गड्या, भंडारा आपापल्या घरून ताटायला लागते का? हो तसंच भंडारा आता यायचं, आता पाहू आता देवाचं काय मनात आहे तर कसं कसं घडतं तर पाहू आता. चला रे पट्टे हो.
<laughs> ganpati बाप्पा पावला, आमचाही ganpati बसते आता, सगळेजण मदत करून राहिले. चला म्हणा ganpati बाप्पा मोरया. चाललो आम्ही आता ganpati आणायला.
चला कुठं चालला?
अरे चाल ना मग, चाललो ना आपण, चाललो, सगळेजण येऊन राहिले ना, ganpati आणायला चाललो ना.
कोण येऊन राहिला आपल्या संग?
शांता काकू, इमली काकू, सगळ्या मीना काकू, सगळ्या बाया येऊन राहिल्या. आता बाया बाया सगळ्या जणी आपल्या मंडळातच आल्या, त्या बसतात ना आता. चला मग आपला ganpati बसते ना.
अरे झाले का ganpatiचा मेळ आला का तुमचा?
काय बा आबा, तुमच्यासारख्या मोठ्या माणसांचं मेळ आणला तो मेळ येते. तुम्ही तर एकशे एकच्या वदर चाललेच ना, जरा शेंडी पडा ना एकशे एकले. आणून राहिलो ना आता ganpati आम्ही. हा जरा काही वर्गणी गिरगणी द्यायला हात मोकळा करत जा बा. वर्गणी गिरगणी सार्वजनिक कार्यक्रमात भाग घेतला पाहिजे. काय करता पैसा जमा करू करू? हा का संघ घेऊन जाता? अरे जरा आनंद घ्या, उत्साह घ्या, कार्यक्रमात भाग घ्या.
अरे ती येत दिनकरच्या पोरा असं काय हात मोकळा करा लागते नाही? ये ना तो पाटकुळीवर हात मोकळा करतो साजरा.
<laughs> काय आबाजी, आबाजी तुम्ही लय दान धर्मवाले, तुम्ही लय मोठ्या मनाचे. म्या लय ऐकलं तुमच्याविषयी, तुमचा हात लय लंबा. हो आबाजी द्या ना तसं काही.
जाऊ दे ना बे किसन्या, त्या बुड्यानं काल 51 रुपये दिले, त्याच्याबद्दल गेलं का काही? काय लेका जाऊ दे तिकडे, देत नाही ते, चल.
अबे थांब, हिम्मत नाही हारायची काही, शेवटच्या क्षणाला प्रयत्न करायचा. <laughs> आबाजी होऊ द्या, होऊ द्या आता मोठ्या हातानं.
आ ना बसून राहिले का? मेळ आला का नक्की बसवता ना?
अरे काय आबाजी, चाललो ना बा ganpati आणायला चाललो ना आता. चला ए बा, तुकाराम काकाच्या गाडीत चाललो आम्ही. चालता का तुम्ही? चालता का? चला तुम्ही तुमच्या हस्ते ganpati आणू बा.
<laughs> मा हसते ना का आणू मा ऐकून आणा. जा आणा साजरी मूर्ती आणा मस्त गणपतीची. हा अन पैसे मी देतो.
काय पुरे पुरे गणपतीचे पुरे पैसे केवढ्याची हो?
हो पण लय मोठी नका आणू, नाही तर आणसा 10,000ची लेको. हा 2,500 लोक, अडीच तीन बस झालं, याच्या उपर नाही, एक रुपया देणार नाही त्याच्या उपर. हो किसने जमलं जमलं, एवढी हजार तर केवढी मोठी मूर्ती येते. मी आता म्हटलं आपल्याला 300-400 रुपयाची जाणं लागते का किसन्या? हो म्हण, हो म्हण.
<laughs> आबाजी पाय कुठे तुमचे, चरण कुठे? चरण चरण स्पर्श करतो मी.
अबे वय तिकडे बाटा काय बाया, जाय. ganpati येऊन राहिला तर गणपतीच्या पाया लागजो, मा काय लागतं रे.
नाही नाही बापा, तुमच्यासारखे दानी आम्हाला भेटले पाहिजेत. <laughs> येतो आबाजी. हा स्वस्तातली सस्ती आणतो, जास्त तुम्हाला उलायात जाऊ नाही देत. कमीत कमी 2,500 लोकच बसवतो. येतो आबाजी, आशीर्वाद द्या. ज्या कामासाठी चाललो ते काम यशस्वीरित्या पार पडो असा आशीर्वाद द्या आबाजी.
तथास्तु. <laughs> करत दिला बी आबाला आशीर्वाद. चाल चाल पोय किसन्या, बुड्याचं मन बदले का पोय लवकर. अबे भैताळले बरोबर पैसे तर न्या, मॅटच आहेत का अबे पैसे.
तिच्या होय, आबे सारखे पैसे राहिले ना, पैसे नाही तर काय तसं जातं काय? आलो आलो आबा आलो.
<laughs> अरे इकले कायले ये रे, ये पैसे आण, तुम्ही घरात आहेत, उभा राहा घंटाकभर.
हो बापा आबा, मी तर दिवसभर उभा राहतो. आणा आणा पैसे आणा.
अबे कायची धामधूम चालू आहे रे तुमची?
हा? अरे योगेश दादा, ganpati बसून आलो ना आम्ही. मंडळाचा अध्यक्ष आहो म्हणलो मी. मेन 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 मंडळाचा अध्यक्ष मी.
असं काय झाली का वर्गणी गिरगणी जमा?
आता तुमच्यासारखे दानी लोक गावात असल्यावर काय पाहा लागते. योगेश दादा त्या वर्गणी नाही दिली. हा ganpati बाप्पाच्या आशीर्वादानं तुला नोकरी लागली ना. हा एवढा वकील झाला का? हा काही दे ना जरा ganpati च्या नावानं काही वर्गणी दे ना जराशी. हा लय मोठ्या मोठ्या केस भेटतील ना तुले, त्या केसेस तू जिंकशील ना, भेटून फायदा नसते, जिंका बी लागते, मग तो नाव होईल. हा काढ वर्गणी काढ जराशी, ganpati च्या नावानं दान दे जरा.
रुपये दिली ना रे? का रे हो सार्थक्या, काल रात्री दिली ना तुला वर्गणी? 11 रुपये ते का वर्गणी आहे का का? पेटीत टाकतात लोक तो 151 टाकतात. 11 रुपये दिले रे यांना माझ्या हाती.
काय शोभती योगेश दादा तुले. हा एवढा मोठा नामवंत कीर्तिवंत वकील तू, एवढी मोठी नोकरी तुले वकिलाची, आणि 11 रुपये ganpati च्या वर्गणी देत आल्या का? भंडाऱ्यात जायला येत नाहीस का? हा
झालं बे, काय भंडारा करते तर ganpati आणायची सोय नाही लोक तुमची, चालले म्हणजे भंडारी करणारे.
ओय चॅलेंज देऊ नको, देवाच्या कृपेनं समज बराबर होऊन राहिला बाबू. सगळ्या बाया आमच्या इकडून आल्या, सगळ्या बाया देऊन राहिल्या. बाय हे आबाजी, एकाच आबाजीनं आता आम्हाला ganpati च्या मूर्तीचे बंदे पैसे दिले, तर तू पुरी पंगत दे. पण नावाचा काही प्रेस्टीज आहे की नाहीये? हा गावात एवढा मोठा नोकरीवाला पोरगा तू, आणि तुला काही काही इज्जत आहे की नाही का? अरे बाता संबंध जुटीन ना तो आला, मी सांगतो तुला अंदरली गोष्ट. हे पाय योगेश दादा, तू आपला आहेस म्हणून तुला मी एवढा मोलाचा सल्ला देऊन राहिलो. हे पाय तू दे पंगत, पंगत द्वारे इकडून आहे, मी पहिल्या दिवस पासूनच बॅनरच लावतो मोठ्या अक्षरात. हा पंगत योगेश दादाच्या इकडून, पंक्तीचा संपूर्ण खर्च योगेश दादा करणार. त्याला नाव होतील का कोणी येते जाते पाहते तर म्हणते बापा बापा योगेशनं पंगत दिली, धार्मिक पोरगा आहे, सज्जन पोरगा आहे, चांगला पोरगा आहे, सार्वजनिक कामात भाग घेणार आहे, समाजासाठी चांगला आहे, असं तोही प्रतिमा तयार होईल. तुला लवकर पोरगी भेटीन, तोही सोयरीक लवकर होईल ना. मी करतो ना पब्लिसिटी, तोही देत का पंक्तीचा खर्च? नाही तर कमीत कमी भाजीचा तर दिले का? सांग हाय का कबूल? बॅनरच लावतो तो नावाचं.
हा पंक्तीचा नाही देत गळ्या, पंक्तीचा नाही. बरोबर, गोळाचा पदार्थ मग ऐकू. हा गोड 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 बातमी येऊ दे म्हणा ganpati बाप्पाले. <laughs> एक संबंध चालूच आहे मला, तो होऊ दे म्हणा. हा मी पंक्तीचा पुरा गोळाचा खर्च मला. हा हो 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 हो. अबे योगेश दादा कोणत्या गावाचा चालू आहे सांग, मी जाऊन सांगतो त्या लोकांले की योगेश दादा सारखा पोरगा तुम्हाला दुनियेत सापडणार नाही. <laughs> सांग ना कुठचा चालू आहे संबंध? बी बाता क्या बाया तुम्हाला सांगून काय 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 मी का संबंध मोडू काय? गावात कोणालाच माहित नाही. ऐ पट्टो सांगायचं नाही बी कोणाले माझा संबंध चालू आहे म्हणून, नाही तर पंक्तीचा खर्च देणार नाही.
ए, कोणीच ऐकायचं नाही, कोणीच कोणाला सांगायचं नाही. योग्य दादा संबंध चालू आहे चुपचाप मध्ये, अजिबात बोलायचं नाही कोणी कोणाला. दादा आता पक्क हा पक्क. हे पाय शिरा बी भाजला चालते, आम्ही काही म्हणत नाही बा तुला गुलाबजामुनच दे म्हणून, शिऱ्याची बी पंगत दे तू फक्त त्वाला ऐकू ना. जमला आता पंक्तीचा गोळाचा पदार्थ तर झाला फिक्स. योगेश दादा की जय. अरे बापरे, मस्त मस्त. काकू आपण सगळ्यात मोठी मोठी मूर्ती घेऊ हा.
मोठी आली मोठी, जेवढे पैसे आहेत तेवढेच घेसान नाही. हा थांब तू मुकार आहे, मी विचारतो. भाऊ कोणती उपाय कोणती विचारतो सांग.
काका तुमच्या दुकानातली सगळ्यात मोठी मोठी सगळ्यात मोठी मूर्ती द्या.
सर्वात मोठी?
हो, आमच्या जवळ 3000 आहेत, तेवढ्यात द्या.
आई तसं म्हणत असतात काय? होय मागे आधीच किंमत सांगून ठेवते. अरे पहिले विचारा लागते, तू बडबड बडबड लय करतो. होय बरं मागे.
नाही नाही भाऊ, 3000 नाहीत आमच्याजवळ, 3000च नाहीत, पैसेच नाहीत.
भाऊ लहान आहे, तिच्या नाका नादी लागू. हा म्हटलं हे मूर्ती केवढ्याची?
मावशी सगळ्या वेगवेगळ्या आहेत. 1001, 1500, 2000, 2500. ते छोटी दिसून राहिली हे 700 रुपये. हे वर ठेवलेलं आहे. मला घरच्यासाठी पाहिजे असेल तर मागच्या साईडने आहेत आपल्या छोट्या छोट्या.
नाही नाही, छोटे छोटे नाही काकू, छोटे छोटे अजिबात पाहू नका. तुम्हाला जर छोटीशी आवडली तर तुम्ही छोटीशीच घेता. नाही नाही भाऊ, आम्हाला घरच्यासाठी नाही, सार्वजनिक सार्वजनिक ganpati मंडळ आहे आमचं. हो, त्या मंडळाचा अध्यक्ष मी आहो. हो, मला नाव कृष्णा आहे, मंडळाचा अध्यक्ष आहो मी. आम्हाला मोठी मूर्ती पाहिजे, मोठी. <laughs> हॅलो नमस्ते, माय सेल्फ कृष्णा, मंडळाचा अध्यक्ष.
हो घेता का तुम्ही याला जरसं घुस ना? होय वाले बडबड बडबड करत राहते.
<laughs> बोलत देत नाहीत लेक मले. घ्या घ्या घ्या, तुमच्या मनाने घ्या, मोठी घ्या, मोठी फक्त.
भाऊ बरोबर सांगा आम्हाला.
मावशी सगळ्याचे भाव फिक्स आहेत, रेट फिक्स आहेत. कोणती पहा तुम्ही, पाहून घ्या कोणती पसंत पडते, नंतर पाहू. हा हा बोला बोला. हो हो, हे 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 तुम्हाला 650 पडेल. हो.
माहितीच नाही, ते तर चांगली आहे रे, 650चीच आहे, लय पैसे उरतात मग.
नाही तुला लहान आहे, पैसे उरून काय करता?
अरे किसन्या बाकीचे काम असतात, गणपतीचे 10 दिवस असतात ना. हा
काकू शिकून सुशी नका करू गड्या, मी त्या आबाला सांगेन तुम्ही त्यातले पैसे टाकले.
काय हो हराम बेटा, मी का पैसे चाटून राहिली का? मी तसं नाही म्हणत, दुसरं काही घेता येते.
नाही बा, गणपतीची मूर्ती मोठी घ्या.
बरं मुकार आहे.
मग आता बीपी स्लो करते काकू. काकू हे पाय ना, हे पाय किती चांगले आहे. तिकडे नको पाहू ना काकू, तिकडे सगळे लहान लहान आहेत ना काकू, इकडेच पाय ना. अरे किती मस्त आहे हे. पिंके घेतं का आपल्या गणपतीचे मागे लावायले? अरे पण मग आपल्या जो पैसे कुठे आहेत मग आता गणपतीचा किती महाग झाला आपला. लागी हे कोण घेऊन देईन मग आपल्याला? त्याला आईले म्हण ना, आईनं काहीच तर नाही घेऊन दिलं. थांब मग आईले म्हणतो, मग आईचे पैसे असतील तर घेऊन देईन गड्या, आणि नसतील तर मग नाही घेऊन देईन. आम्ही आम्ही गहू द्यायचं ठरवलं ना पंक्तीसाठी, माईनं म्हटलं ना की गहू देईन म्हणून, मग काही दिलं नाही. कसं गहू नाही दिलं? दिले नाही का माघरचे गहू पंक्तीले? <laughs> हा हा दिला दिला. एवढंच अजून दिलं तर काय फरक पडते? लय मोठा पंग्याचा धंदा चालीन ना तुला, लय मोठे पंगे विकल्या जातील ना. देवाच्या कृपेनं आमचा तसाच चांगला बिझनेस चालू आहे. आणि देवाला द्यायला आम्ही कधी नाही नाही म्हणत रे. माझी आई बी देते, माझे बाबा बी किती वर्गणी देतात. मग अजून उसक द्या ना, देणं एवढं तो आईले म्हणा एवढे एवढे देणं म्हणा, हे हे फुलायचं घेऊन. थांब, आईला आवाज देतो. हा आई वा इकडे नाही पाहिलं की चांगलं आहे. <laughs> जमलं जमलं, आता हे बी भेटते मला गणपतीच्या मागे. मस्त मस्त डेकोरेशन बी होऊन राहिलं. काय रे पट्टे हो? आई वा हे पाहिलं किती चांगलं आहे डेकोरेशनचं. ए घेतं का काकू? या ना आपला ganpati लय चांगला दिसेल ना, लय डेकोरेशन होऊन जाईल ना आपलं मस्त. हे माहे का स्वस्त अशीन का रे? ए, विचारून काकू आपण भाव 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 विचारू ना, स्वस्तात स्वस्त घेऊन आहे का परी? थांबा थांबा मी विचारतो. अ भाऊ हे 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 एक एक असे हार केवढ्याला दिले हे? काही अख्खचक घ्या लागते इकत? दाखवा भाऊ आम्हाला, पटलं तर घेऊ आम्ही. साजरा आहे रे मस्त, घे मस्त दिसते गणपतीच्या मांग. मा अंगून घ्या हे. फार चांगलं काकू, फार चांगलं. पिंकी काढणं चांगलं चांगलं हार काढणं तू ये घेते ना.